नमस्कार, मी रेश्मा. मी आज बनवणार आहे मटण रस्सा. त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतले आहे. त्याला छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर टाकून त्याला छान मिक्स करून घेतले. त्यानंतर मी एक कांदा घेतला, त्याला बारीक चिरला. त्यानंतर गॅसवर मी कुकर तापत ठेवला. त्यामध्ये 2 चमचे तेल गरम केले. त्यामध्ये ते कांदा ॲड केला, त्याला छान असा फ्राय केला. त्या कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मटणातील चरबीचे तुकडे फ्राय करून घ्यायचे. त्याला छान असे लाल परतून घ्यायचे. त्यानंतर मी त्यामध्ये मटण ॲड केले. ते मटण छान असे वाफेवर 10-15 मिनटं वाफेवर शिजू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मी पाणी ॲड केले आणि त्याच्या मी 4-5 शिट्ट्या होऊ दिल्या. त्या मटणाला जरा शिजायला वेळ लागतो, त्याच्या चांगल्या 4-5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. त्यामध्ये मी 1 तांब्या पाणी ॲड आता मी गॅसवर कढई तापत ठेवली. त्यामध्ये 1 चमचा धने, खडा मसाला, दालचिनी, लवंग, वेलची, खसखस, तीळ सगळे मी मसाले छान असे फ्राय करून घेतले. त्यानंतर मी एक कांदा घेतला, त्याला छान असा फ्राय करून घेतला. त्याला छान असा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. त्यानंतर मी खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली, त्यालाही लाल होईपर्यंत परतून घेतले. आता बघा मटण शिजले आहे. त्यानंतर मी आपल्या भाजलेल्या मसाल्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा, 1 लसणाचा गड्डा, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली. त्याला मिक्सरमधून त्याची छान अशी पेस्ट बनवून घेतली. आणि त्यानंतर मी गॅसवर पातेले तापत ठेवले. त्यामध्ये हा सगळा बारीक केलेली ही सगळी पेस्ट मी फ्राय करून घेतली. त्यामध्ये घरचा मसाला, सगळे घरचा मसाला, गरम मसाला, सगळे मसाले त्यामध्ये मी ॲड केले. घरचा आपला मालवणी मसाला तिखट असतो तो तो त्यामध्ये ॲड केला. सगळे गरम मसाले ॲड केले आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर ते शिजलेलं मटण त्यामध्ये ॲड केले. बघा किती छान तरी आली आहे. तर तयार झाला आपला छान असा मटणाचा रस्सा. तर मंडळी या जेवायला. बघा कसा मटणाचा रस्सा तयार झाला आहे. त्याला छान अशी तरी आली आहे. तर मंडळी बाय.